सुरुवातीलाच बातमी ठाकरे गटाच्या गोटातून. ठाकरे गटाचं आज ईशान्य मुंबईमध्ये निर्धार शिबिर आहे. Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे या शिबिराला उपस्थित राहणार आहेत. भास्कर जाधव, संजय राऊत, दानवे सुद्धा या शिबिरामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई पालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि पालिकेत ठाकरेंची शिवसेना संघटना अधिक मजबूत करण्याच्या उद्देशानं दिवसभर हे शिबिर चालणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा ईशान्य मुंबईमध्ये निर्धार शिबिर आहे. आगामी मुंबई पालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हा निर्धार शिबिर आहे. या शिबिरामध्ये अनेक ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते मार्गदर्शन करणार आहेत. भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे हे या शिबिरामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. तसंच या शिबिराला Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. तर ठाकरे गटाचं आज ईशान्य मुंबईमध्ये निर्धार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या निर्धार शिबिराला Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. या शिबिरामध्ये ठाकरे गटाचे अनेक महत्त्वाचे नेते हे मार्गदर्शन करणार आहेत. ईशान्य मुंबईमध्ये हा ठाकरे गटाचा निर्धार शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये भास्कर जाधव, संजय राऊत, ठाकरे गटाचा ईशान्य मुंबईत हा निर्धार शिबिर आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या शिबिराला महत्त्व आहे. या शिबिरामध्ये ठाकरे गटाचे अनेक महत्त्वाचे नेते मार्गदर्शन करणार आहेत. ईशान्य मुंबईमध्ये हा शिबिर होतोय. महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर या शिबिराला महत्त्व आहे. भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे या शिबिरामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. तर ईशान्य मुंबईमध्ये या निर्धार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराला Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.